दानापूर-पुणे रेल्वे ट्रेनला रावेर रेल्वे स्थानकावर थांबा मिळवण्यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल व थांबा मिळवून दिल्याबद्दल मध्य प्रदेश रेल्वे प्रवासी मित्र मंडळाचे संयोजक तथा भारतीय किसान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत बोरकर यांचा विविध संघटना व नागरिकांद्वारे सत्कार करण्यात आला. रावेर रेल्वे स्टेशनला अमृत भारत योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी व पुणे दानापूर सुपरफास्ट एक्सप्रेसला रावेर रेल्वे स्थानकावर थांबा मिळवून देण्यासाठी प्रशांत बोरकर यांनी अथक पाठपुरावा केला. त्यांच्या यशस्वी फलश्रुतीनंतर रावेर रेल्वे स्थानकावर त्यांचा सत्कार करण्यात आला. यासाठी रेल्वे स्टेशन मास्तर यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी एस टी सेवानिवृत्त संघटनेचे रामदास लहासे, ओबीसी जनकल्याण संघाचे जिल्हाध्यक्ष संजय चौधरी, सामाजिक कार्यकर्ते सुभाष अकोले, वसंत महाजन, कौशल चौधरी, दीपक भालेराव, दामोदर पाटील, अशोक पाटील तसेच अनेक प्रवासी, विद्यार्थी व कार्यकर्ते उपस्थित होते. विविध विद्यार्थी संघटनेतर्फे तसेच बऱ्हाणपूर प्रवासी संघटनेतर्फे सुद्धा प्रशांत बोरकर यांचा सत्कार करण्यात आला. पुणे दानापूर रेल्वे ट्रेनला रावेर रेल्वे स्थानकावर थांबा मिळाल्यामुळे हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा थांबा दिल्याबद्दल रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे तसेच रेल्वे प्रशासनाचे प्रवासी वर्गातर्फे आभार व्यक्त करण्यात आले. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.
मागणीचे यश आलं, सर्वांना एक आनंद व्यक्त करतायत. रावेरून पुण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आणि नोकरदार लोक I T पार्कसाठी जात होते. एक अत्यंत आनंदाचा आणि प्रवासी संघटना रावेर रेल्वे प्रवासी मित्र याचा महत्त्वाचा सहभाग हा झालेला आहे. आणि यानंतर आमच्या ज्या मागण्या आहेत की विद्यार्थ्यांसाठी जी सकाळी पॅसेंजर रात्री अडीच वाजता येते ती सकाळी पॅसेंजर करण्यात यावी आणि सचखंड आणि झेलम एक्सप्रेसचा थांबा द्यावा आणि खंडवा बऱ्हाणपूरहून ज्या आहे विशेष गाड्या सुरू करण्याची मागणी आमची आहे. त्या संदर्भात बऱ्हाणपूरचे खासदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे मंत्र्यांना भेटण्याचं नियोजन झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर त्या मागण्यासाठी पाठपुरावा करायची अशी अपेक्षा आम्ही बऱ्हाणपूर रेल्वे संघटनेचे पण कार्यकर्ते आहेत आणि रावेर प्रवासी संघटनेचे कार्यकर्ते, भारतीय किसान संघटनेचे कार्यकर्ते सर्व ही मागणी करतात.
समिति एक वीडियो बनाना था, मैं रेलवे संघर्ष समिति बुरहानपुर का सचिव
चा विजय असो, रावेर बऱ्हाणपूर रेल्वे संघर्ष समितीचा
जय हो। बहुत बहुत बधाई प्रशांत जी, आपकी मेहनत तीस साल की आज रंग लाई. बहुत आपने जो, जो प्रयास करा और श्रावण महीने में भोले बाबा से प्रार्थना की, वो प्रार्थना आपकी आज है. भोले आज, आज अंतिम दिन है भोले बाबा का श्रावण महीने का, उसमें आपकी पुकार सुन ली और आज ट्रेन का स्टॉप हुआ दानापुर पुना पटना पुना ट्रेन का, और उसके लिए मैं हम रेलवे संघर्ष समिति की तरफ से आपको बहुत बहुत बधाई देता हूँ.
सफल हो गया.
और एक ट्रेन के ताई से और रिक्वेस्ट करते हैं, आपका संघर्ष सफल हुआ.
संघर्ष सफल हो गया.
और एक रिक्वेस्ट करते हैं कि आप ये नागपुर भुसावल जो वाया इटारसी है, वो अति शीघ्र चालू किए जाए के लिए।
वो भी हो जाएगा.
खंडवा से अभी पुन्हा गाड़ी चालू करना है अपने को.
कर लेंगे, वो भी वो भी हो जाएगा, टेंशन मत लो.
सब गाड्या बुरहानपुर खंडवा से चालू करना. बस, चलो.